काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राजपूत सर, तर नेमका कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचा तुमचा आता हे नियोजन चालू होतं?
आज या ठिकाणी राजपूत परदेशी समाजामध्ये जी परंपरा चालत आलेली,
हां.
लहान मुलांचा हा जावळ्याचा कार्यक्रम असतो. हा 2 वर्षाच्या नंतर ते 18 वर्ष कधीही आपण करत असतो ही परंपरा.
हां.
त्याचाच एक भाग म्हणून आज मी माझ्या परिवारातील हा जावळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हां.
ठिकाणी आपले जे नातेवाईक मित्रमंडळी असतात, त्या ठिकाणी येतात.
हां.
या ठिकाणी त्या मुलांचं जे मुलं आणि त्यांचे पालक या ठिकाणी जातात.
हां.
व ते पुढचं प्रोसेस आहे, ते प्रमाणे हे कार्यक्रम होत असतो.
बरं.
लोक या ठिकाणी परंपरेचा चांगला संदेश जातो.
हां.
एकमेकाला भेटा, या सगळ्या गोष्टींसाठी आज
आता या कार्यक्रमात तुमचे सर्व नातेवाईक लोक, सगळे पाहुणे मंडळी हे ते बरेच आले.
सर्वच मित्रमंडळी, सर्वच समाजातील मंडळी.
बरं.
विशिष्ट काही एखादा एक सामाजिक कार्यक्रम असतो, त्याप्रमाणे सामाजिक कार्यक्रमाची थोडी परंपरा असते.
हां. बरं.
कार्यक्रम व्हेजचा कार्यक्रम असतो, नॉन व्हेजचा असतो. ते आपल्या आध्यात्मिकतेनुसार आपण तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. एक आपल्या किती त्या हिशोबाने आपण कार्यक्रम आयोजित करतो.
बरं.
कोणाचे माझा जो आसरा असतो, आसरा जे आहे तो मी केलेला आहे. कोणाचे पीर असतात, मला आनंद होता आणि तो मी आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी आलेली आहे.
बरं. तर आता काँग्रेसचे पदाधिकारी, काही बाकीच्या पक्षाचे काही कार्यकर्ते वगैरे इथं आलेले आहेत का?
परत बोला, आवाज आहे.
काँग्रेसचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते वगैरे काही आलेले आहेत?
या ठिकाणी अनेक पदाधिकारी आलेले आहेत. कार्यक्रम जास्त आल्यामुळे येणं जाणं चालू आहे. आत्ताच नुकतेच जालना जिल्ह्याचे सन्माननीय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित होते.
बरं.
साहेब हे दिल्लीत असल्यामुळे अधिवेशन चालू आहे 15 दिवसांचं, त्यामुळे ते येत नाही, नाही तर ते आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला
बरं.
मित्रमंडळ आहे.
हां.
अनेक मान्यवर या ठिकाणी, शिवराणा सेवा संघाचे ताटू साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
बरं.
या सर्वांचाही मला अभिमान आहे की ते या ठिकाणी आहेत.
ठीक.